काय असणार आहे?
महाराष्ट्रामधलं ज्योतिक्रांती परिषदेचं ओ.बी.सी आरक्षण बचावचं पहिलं आंदोलन या तुळजापूरमधूनच खऱ्या अर्थानं होत आहे. याच्यासाठी होत आहे, भाजपचे खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी या तुळजापूरमध्ये भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर आम्हाला तलवारी काढावं लागतील, म्हणून त्या तलवारीपासून बचाव करण्यासाठी ज्योतिक्रांती परिषदेनं या ठिकाणी ढाल मोर्चाचं नियोजन या ठिकाणी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल ओबीसीच्या मनात दुमत अजिबात नाही, पण सुप्रीम कोर्टानं आरक्षण नाकारल्यानंतर या ठिकाणी संभाजी राजे आणि नाटकातले संभाजीराजे या दोघांनी वेगवेगळी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. नाटकातले संभाजीराजे असे म्हणतात की आता ओबीसीनं मोठं मन दाखवलं पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व अजितदादा यांच्या आशीर्वादामुळे हे संभाजीराजे, नाटकातले संभाजीराजे डायरेक्ट खासदार झालेले आहेत. त्यांना माझं आव्हान आहे की आपण एखाद्या ग्रामपंचायतला निवडून येऊन सरपंच होऊन दाखवावं, एखाद्या पंचायत समितीला निवडून येऊन सभापती होऊन दाखवावं, एखाद्या जिल्हा परिषदला निवडून येऊन जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन दाखवावं. त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल की आरक्षणाची काय आवश्यकता आहे. आपला अभ्यास नसेल तर निवांत नीट तर बसाव, नाहीतर ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीराजेंना पकडण्यासाठी सूर्याजी पिसाळ निर्माण झाला होता तसाच ओबीसीचा सूर्याजी पिसाळ निर्माण झाला तर आम्ही गप्प बसणार नाही. या ठिकाणी उदयनराजे छत्रपती असे म्हणतात की सर्व आरक्षण रद्द केलं पाहिजे. भाजपचे खासदार महोदय आहेत, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना त्याच्याबद्दल भूमिका स्पष्ट केली पाहिजे की सर्व आरक्षण रद्द केले पाहिजे का. जर आपण भाजपचे प्रदेशाध्यक्ष याच्याबद्दल भूमिका स्पष्ट करत नसाल तर आम्ही याचा अर्थ काढायचा की तुम्ही त्या उदयनराजेच्या विचाराशी सहमत आहात. जर सहमत नसाल तर आपण भूमिका घेऊन पुढे आलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान.